मै लेकरं लहान लहान आहे सर. त्यांना फाशीची सजा द्या लवकर. जसा महात्मा गेलाय ना, तसं त्यांचा बी.
सैराटची पुनरावृत्ती. 5 वर्षापूर्वीच्या लव मॅरेजचा असा उगवला सूड, जावयावर वार. घराजवळ राहणाऱ्या तरुणीशी प्रेमविवाह केल्यानंतर तरुणीच्या माहेरच्या नातलगांनी विवाहानंतर सुमारे 4 ते 5 वर्षांनी पतीवर हल्ला करीत खून केल्याची धक्कादायक घटना जळगाव येथील पिंपराळा हुडको भीमनगर परिसरात रविवार दिनांक 19 जानेवारी सकाळी घडली. यात मुकेश रमेश शिरसाट वय 24 वर्ष याचा खून झाला आहे. हल्लेखोरांनी मुकेशच्या नातलगांवरही शस्त्राने हल्ला करीत त्यांना दुखापत करीत दहशत केली. या प्रकरणी रामानंद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुकेशचा भाऊ सोनू रमेश शिरसाटने दिलेल्या फिर्यादीनुसार मुकेश शिरसाटने 4 ते 5 वर्षापूर्वी पूजाबरोबर पळून जाऊन प्रेमविवाह केला होता. पूजा ही मुकेशच्या घराजवळ कुटुंबासह राहत होती. या विवाहानंतर पूजाच्या नातलगांचा मुकेशवर राग होता. रविवारी सकाळी 9च्या सुमारास मुकेश दुकानात जाण्यासाठी घराबाहेर पडला. त्यावेळी पूजाचे मावस काका सतीश जुलाल केदार, भाऊ प्रकाश शंकर सोनवणे यांच्यासह सुरेश भूताजी बनसोडे, बबलू सुरेश बनसोडे, राहुल शांताराम सोनवणे, पंकज शांताराम सोनवणे, अश्विन सुरवाडे, विक्की राजू गांगले, बबल्या राजू गांगले तसेच इतरांनी मुकेशवर हल्ला केला. पूजाशी प्रेमविवाह केल्याचा राग असल्याने संशयितांनी मुकेशवर हल्ला करीत कोयत्याने वार करीत जीवे मारले. मुकेशच्या मदतीसाठी भाऊ सोनूसह त्याची आई, वडील व इतर नातलग धावले असता संशयितांनी त्यांनाही मारहाण करीत हल्ला केला. यात सोनू शिरसाटही जखमी झाला. तर संशयितांविरोधात तक्रार करण्यास जाणाऱ्या नातलगांवरही संशयितांनी हल्ला केल्याचे सोनूने फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी रामानंदनगर पोलिसांनी तपास करीत 6 संशयितांना अटक केली आहे, तर एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले आहे. तसेच 3 संशयितांचा शोध सुरू केला आहे. मुकेशच्या पश्चात पत्नी, मुलगी, आई, वडील व भाऊ असा परिवार आहे. शिरसाट कुटुंबीय हातमजुरीचे काम करून गुजराण करतात. तर पूजा व मुकेश दोघे एकाच समाजाचे असून प्रेमविवाह केल्याने पूजाच्या घरच्यांचा मुकेशवर राग होता.
मै लेकरं लहान लहान आहे सर, त्यांना फाशीची सजा द्या लवकर. जसा महात्मा गेलाय ना तसं त्यांचा बी मामू गेले, न्याय द्या. मी कस काय माय, कस काय राहीन मी? मग माय, एवढ्या बाळाला कोण मागीन आता? मग माय, मामू गेला, मा बाळा बी पाला नाही ना.
ताई, काय वाद होता नेमका?
ताई, काय वाद होता नेमका?
प्रेमाचं लग्न करेल होतं आमनं, बस त्याच्यानंच झगडा करत ते आमच्या बरोबर. 4 वर्ष झाले मी त्यांच्या घरी नाही होती.
म्हणजे मुख्य दादावर त्याच्या अगोदर टॉर्चर करत होते असं काही?
घरी घरी मारत होते ते सर. कस काय लग्न करलं तू ना? आमची पोर बरोबर कस काय लग्न करलं तू ना? अरे, तुमची पोर तुम्हाला लागत होती तर का की गेलं तुम्ही तुमच्या पोरकडून तिचा हिरा?